परिषद घेतली, काय विषय होता नेमका?
विषय होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक जे आहे ते तोडल्याप्रकरणी. आता तोडल्यानंतर आम्ही आंदोलन सुरू केलं, त्याच्यानंतर त्याला स्थगिती दिली शासनाने, त्यानंतर आम्ही आंदोलन सुरूच ठेवलं. मग पोलिसांमध्ये तक्रार झाली, मग त्याला संबंधित जो ठेकेदार होता गरुडाचा त्याला अटक करण्याचे जेव्हा वेळ आली तर तेव्हा तो कोर्टात गेला, तर ते प्रकरण कोर्टात सुरू आहे. नंतर महाराष्ट्र शासनाकडे आमचा पाठपुरावा सुरूच आहे. अशा परिस्थितीमध्ये आता एक वर्ष होऊन गेलं, महाराष्ट्र शासनाने काही केलं नाही. कलेक्टरनी पत्र दिलं की आता हे सरकारतर्फे बांधण्यात येईल, खाजगी माणसातर्फे बांधण्यात येणार नाही. आणि म्हणून कलेक्टरच्या पत्रावर सुद्धा आतापर्यंत कुठलीच कारवाई झाली नाही. आम्ही खूप पत्रव्यवहार शासनाकडे केला, मंत्रालयामध्ये केला, उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात केला, प्रधान सचिवांच्या कार्यालयात केला, कमिशनर कलेक्टरच्या कार्यालयात केला, सगळ्यांच्याकडे आम्ही मंत्र्यांचे पी ए वगैरे, पर्यटन मंत्री त्यावेळेसचे आदित्य ठाकरे, या सर्वांच्या कार्यालयामध्ये आम्ही पत्रव्यवहार केला आणि त्यांना मागणी केली की एक जी आर काढा या संदर्भात. कलेक्टरचं पत्र इनफ नाही आहे, शासन निर्णय जारी करा, शासन निर्णय काढा आणि त्या शासन निर्णयामध्ये अशी कमिटीची तरतूद करा आणि त्या तरतुदीनुसार त्या कमिटीने निर्णय घ्यावा आणि बांधकामाला सुरुवात करावी. पण ते झालेलं नाही. त्याच्यामुळे आता आम्ही ही पत्रकार परिषद घेऊन शासनाला इशारा देत आहोत की जर लवकरात लवकर कमिटी घेऊन या प्रकारचे निर्णय घेतले नाही तर आम्ही आता पुन्हा आंदोलन आम्ही आमचं सुरू करू आणि तीव्र करू.
तुम्ही पुरावे या आधार सरकारला दिले का?
दिले सरकारला पुरावे दिले, माननीय उपमुख्यमंत्र्यांना पुरावे दिले, माननीय विभागीय आयुक्तांना पुरावे दिले आणि पुरावे म्हणजे काय हे त्यांनी पाहून घ्यावं.
आपली मागणी काय?
आमची मागणी आहे वीस एकर जागेची मोजणी करा, वीस एकर जागेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं उत्कृष्ट डिझाईन करा, त्या ठिकाणी सर्व सोयींनी युक्त असं ते असेल, त्या ठिकाणी सभागृह असेल, त्या ठिकाणी निवासाची सोय असेल, टॉयलेट असेल, कॅफेटेरिया असेल आणि ग्रीन लॉन असेल, अशा प्रकारचं सर्व गोष्टींनी युक्त असं स्मारक तिथे करण्यात यावं. फक्त बाबासाहेबांचा जो हॉल होता त्या हॉलचे बांधकाम करण्यात येऊ नये, तर विस्तृत विस्तीर्ण असं ते स्मारक बांधावं आणि त्याच्यासाठी सरकारनेच पुढाकार घ्यावा, सरकारनेच पैसे देऊन ते काम करावं.
शासनाने जर कॉन्ट्रॅक्ट म्हणजे टेंडर काढून जर कोणाला काम दिलं असेल, तुमचा रोष गरुडा कंपनीवरच का?
नाही, आमचा रोष गरुडा कंपनी यासाठी आहे की त्यांनी बाबासाहेबांच्या तमाम समाजाचा अपमान केला ते स्मारक तोडून. बाबासाहेबांच्या स्मारकाची वीट सुद्धा आमच्यासाठी महत्त्वाची आहे. दीक्षाभूमीवर येणारे जपानचे लोक हे दीक्षाभूमीची माती आपल्या देशात घेऊन जातात आणि ती माती त्यांच्या बुद्धाच्या मूर्तीसमोर ठेवून त्याची पूजा करतात. तर एवढं पवित्र जर समजा दीक्षाभूमीची माती आहे ते स्मारक सुद्धा तेवढंच पवित्र होतं. हे पवित्र स्मारक तोडण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे, म्हणून त्याला आमचा विरोध आहे.